भूतकाळामध्ये आलेल्या अडचणींवरून एक गोष्ट नक्कीच शिका, कितीही वाईट वेळ असू देत, आहे तर ती वेळच ना. शेवटी ही वेळ देखील निघून जाईल. कितीही अडचणी असल्या तरी मार्ग निघेलच. तुमच्यासोबत तुमचा विश्वास आहे, तुमची जिद्द आहे. स्वभावात शांतपणा कधीही कारणाशिवाय येत नाही. काही दुःख असे असतात जे आवाज पण हिरावून घेतात. कोणी दोन शब्द गोड बोलले तर लगेच भावूक होऊ नका, कारण आजकाल लोक फायदा असेल तरच गोड बोलतात. आपण पेरलेल्या कर्माचं जेव्हा एक मोठं झाड होतं आणि ते झाड आपल्याला कर्माचं फळं द्यायला लागतं ना, तेव्हा ती सगळी फळं आपल्याला गोड असो किंवा कडू ती खावीच लागतात. कोणत्याही गोष्टीची चिंता करत बसू नका. नशिबामध्ये जे लिहिलेलं असतं तेच होतं. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांकडे समान बुद्धी नाही, परंतु आपल्या सर्वांमध्ये आपल्या बुद्धीला विकसित करण्याच्या समान संधी आहेत. लोक गरजेनुसार आपला वापर करून घेतात आणि आपल्याला वाटतं ती लोक आपल्याला पसंत करतात. हाच तर आयुष्यातील सर्वात मोठा भ्रम आहे. माणसाने नेहमी कुठलीही गोष्ट ऐकताना कान स्वतःचाच वापरला की गैरसमज कमी होतात. पुन्हा प्रयत्न करायला घाबरू नका, कारण आता सुरुवात शून्यातून नाही तर अनुभवातून होणार असते. तुमचं सुख तुम्ही कोणालाही वाटा, पण तुमचं दुःख फक्त विश्वासाच्याच माणसाला सांगा. घर जमिनीवर करणं सोपं असतं, परंतु कोणाच्या तरी मनात करणं खूप अवघड असतं. संयम आणि प्रामाणिकपणा ज्याच्याजवळ असतो तो कायम ताट मानेने फिरतो. अशा माणसाला कोणाच्या पाया पडावे लागत नाही आणि असा माणूस कधीही कोणाच्या नजरेतूनही उतरत नाही. आयुष्य खूप सुंदर आहे. तुम्हीही आनंदात जगा व दुसऱ्यालाही आनंदात जगू द्या. सर्वांनी आनंदात राहा. आपला समाजातील माणसांवर जिव्हाळा कायम ठेवा. मनात खूप काही असतं सांगण्यासारखं, पण काही वेळा शांत बसणंच बरं असतं. मनातलं दुःख मनात ठेवून अश्रू लपवण्यातच आपलं भलं असतं. एकांतात रडलं तरी चालेल, लोकांमध्ये मात्र हसतच राहावं लागतं. जीवन हे असंच असतं, ते आपलं असलं तरी इतरांसाठी जगावं लागतं. उपवास नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी क्रोधाचा आणि वाईटाचाही करावा. स्वतःच्या पायावर उभं राहणं हा एकमेव बदला असतो सर्व अपमानांचा.
स्वप्नातलं जीवन मागून मिळत नाही. उठा आणि कामाला लागा. आपलं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्न करत राहा. कधी ना कधी यश नक्कीच मिळेल. भावना ही जगातील सर्वात खतरनाक नदी आहे. यात सगळेच वाहून जातात. कौतुक नावाची एक अशी संजीवनी आहे जी आत्मविश्वास गमावलेल्यांना पुन्हा जगण्याचं बळ देते आणि चांगल्या कामाचं कौतुक हे झालंच पाहिजे. एखाद्या व्यक्तीला समजून घेण्यासाठी तो जसा विचार करतो तसाच विचार करावा लागतो, तरच आपण त्याला समजून घेऊ शकतो. कचरापेटीत पडलेली भाकरीच सांगते की माणसाचं पोट भरलं की तो त्याची लायकी दाखवतोच. चुकीचं घडत असताना शांत राहणं हा स्वतःचाच स्वतःने केलेला अपमान असतो. एकदा मीपणा विकून तर बघा, कुणीही घेणार नाही. तेव्हा समजेल की किती फालतू गोष्ट आहे आपण इतके दिवस स्वतःकडे बाळगतोय ते. प्रत्येकाला तुमची जखम दाखवू नका, कारण प्रत्येकाच्या घरात औषध तर नसतं, पण मीठ मात्र नक्कीच असतं. विश्रांतीची किंमत कळण्याकरिता आधी कष्टाचे महत्त्व कळले पाहिजे, कारण कष्टच आपल्याला विश्रांतीची किंमत दाखवून देते. रस्त्याला महापुरुषांचे नाव द्यायला सर्वत्र चढाओढ दिसते, परंतु महापुरुषांनी दाखवलेल्याच रस्त्यावरून कोणालाच चालायचे नसते. जेव्हा माहीत पडतं की आयुष्य काय आहे तोपर्यंत ते अर्धे संपून गेलेलं असतं. सर्वात जास्त एकटेपणा तेव्हा वाटतो जेव्हा एकांतात बसल्यावर एकटे का बसलोय हे विचारणारंसुद्धा कोणीही नसतं. कोणताही व्यक्ती वाईट स्वभावाचा नसतो. आपले विचार त्यांच्याशी न पटल्यास आपल्याला तो वाईट वाटायला लागतो. दुनियेत खूपच कमी लोक असे असतात जे जसे दिसतात तसेच असतात. जो व्यक्ती तुम्ही हसल्यावर सुद्धा विचारतो ना की बोल आता काय प्रॉब्लेम आहे, अशा व्यक्तीला आयुष्यात कधीही दुःख देऊ नका. गुरु आणि रस्ते या दोघात एकच साम्य आहे. ते स्वतः जिथे आहेत तिथेच राहतात, परंतु दुसऱ्यांना मात्र त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवतात. सगळेच धडे शाळेच्या पुस्तकांमधून शिकायला हवेत असे काही नाही. काही धडे आयुष्य, नाती, समाज यांच्याकडूनही शिकायला मिळतात. लोक गरिबांसोबत असलेलं जवळचं नातंही सांगायला कमीपणा समजतात, पण श्रीमंतासोबतचं लांबचं नातं देखील अभिमानाने सांगतात.
जेव्हा लोकांना तुमच्यामधल्या चांगल्या गोष्टी सहन होत नाहीत, तेव्हा ते तुमच्या वाईट गोष्टी जगाला सांगत फिरतात. कुटुंब घड्याळाच्या काट्यांसारखं असलं पाहिजे. कोणी बारीक, कोणी मोठं, कोणी स्लो तर कोणी फास्ट. पण जेव्हा कोणाचे 12 वाजणार असतील तेव्हा सर्वजण एकत्र असले पाहिजेत. जेव्हा वेळ आपल्यासाठी थांबत नाही, मग आपण योग्य वेळेची वाट का पाहत बसायचे? प्रत्येक क्षण हा योग्यच असतो. चुकतो तो फक्त आपला निर्णय. जे आपल्या हातांच्या रेषेत नाही ते मिळवायची जिद्द असली पाहिजे. नाती जिवंतपणी सांभाळा. ताजमहाल जगाने पाहिला, पण मुमताजने नाही. कोणतेही कर्म करा, पण एक गोष्ट विसरू नका, परमेश्वर नेहमीच ऑनलाईन असतो. आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग, मृत्यू येणं हा काळाचा भाग, तर लोकांच्या मनात जिवंत राहणं हा कर्माचा भाग आहे. लोक म्हणतात की पैसा बोलतो, म्हणजेच जर तुमच्याजवळ पैसा असेल तरच समोरचा व्यक्ती तुमच्याशी आदराने बोलतो. चुकीच्या लोकांच्या नात्यात अडकून उदास राहण्यापेक्षा अनोळखी लोकात राहून आनंदी राहिलेलं कधीही चांगलंच असतं. स्पष्ट बोलून खरी परिस्थिती मांडणाऱ्या व्यक्ती ज्या लोकांना आवडत नाहीत ना, त्याच लोकांना स्पष्ट बोलून दिशाभूल करणाऱ्या व्यक्ती मात्र खूप आवडत असतात. आपल्याला मिळालेलं कोणतंही दुःख आपलं आयुष्य संपवत नाही, तर आपल्या आयुष्याला एक नवीन अर्थ देत असतं, एक नवीन शिकवण देत असतं. असे चांगले, पॉझिटिव्ह आणि सकारात्मक विचार सतत ऐकत राहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.